भारत माता की. काही लोकांच्या हाताला काही त्रास आहे का? नाही तर मग डॉक्टर बोलवावं लागेल. कोणाच्याच हाताला त्रास नाही ना? एकही माणूस असा राहता कामा नये ज्याचा हात असा आकाशाकडे वरती गेला पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या मंचावर उपस्थित महाराष्ट्र प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या झुंजार नेत्या, वाघासारखा नावाप्रमाणे आपला प्रभाव पाडणाऱ्या पराक्रमी महिला नेतृत्वाच्या धनी चित्राताई वाघ, या मंचावर उपस्थित गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष खासदार श्री अशोक भाऊ नेते, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्री युवा नेते देवराव भोंगळेजी, आमच्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा संध्याताई गुरनुले, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, ज्यांना आपण शुभकामना दिल्या, ज्यांना आपण हॅपी बर्थडे म्हटलं, अशा अतिशय उत्तम स्वभावाच्या महिलांचं नेतृत्व करणाऱ्या प्रदेशाच्या सरचिटणीस कुमारी अलकाताई अत्राम, या नगरपंचायतच्या अध्यक्षा सुलभाताई पिपरे, जिल्हा महिला मोर्चाच्या अध्यक्ष वंदनाताई शेंडे, स्वातीताई देवाडकर, नीलमताई सुरमवार, अजित मंगलगिरवार, नामदेव डावगे, आशिष देवतळे, महेश देवकाते, राहुल संतोषवार, विनोद देशमुख, गुरुदास पिपरे, ऋषी कुटरंगे, दर्शन गोरंटीवार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व या कार्यक्रमाला जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत असणारी ही आमची मातृशक्ती, आमची सर्व स्त्री शक्ती, बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना मनापासून, हृदयापासून आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सदिच्छा देतो, शुभकामना देतो. फूल नहीं चिंगारी है, नव्हे, फूल नहीं आग है, ये भारत की नारी है. या पद्धतीने आज स्त्री शक्तीचा जो जागर मी पाहतोय त्यासाठी आपल्या सर्वांना मी मनापासून शुभकामना देतो. मी चित्राताई वाघ यांनाही धन्यवाद देतो.
खरं तर एक वाघ मुंबईतून दुसऱ्या वाघाच्या भूमीत आलाय. 8 दिवसापूर्वी विश्वगौरव युगपुरुष प्रधान सेवक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मन की बात मध्ये आपल्या ताडोब्याच्या 250 वाघांचं कौतुक केलं. पण आज इथून मोदीजी जर आपला संदेश ऐकत असेल तर चित्राताई आल्यानंतर आता एकूण 251 वाघ झाले हे मात्र निश्चितपणे आपण सांगू शकतो. आपल्या अलकाताई सुद्धा काही वाघिणीपेक्षा कमी नाही. एका गरीब कुटुंबात जन्म घेऊन समाजसेवेचं व्रत घेऊन सर्वसामान्य माणसांसाठी, सर्वसामान्य समूहासाठी आणि विशेष करून स्त्री शक्तीसाठी अलकाताई या प्रदेशाच्या सरचिटणीस म्हणून उत्तम काम करताय. मी त्यांचंही कौतुक करतो, अभिनंदन करतो व माझ्या वतीने व इथं उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनीच्या वतीने तिला जन्मदिवसाच्या सदिच्छा देतो, शुभकामना देतो. अलकाताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हा आशीर्वादही तिला देतो. खरं तर आपण इतक्या मोठ्या संख्येने इथं आला आहात. आज माननीय मुख्यमंत्री बॉटनिकल गार्डनचं उद्घाटन व आज मुलींच्या शिक्षणासाठी मी 600 कोटी रुपये खर्च करून SNDT university ही जगातली नामवंत विद्यापीठ याचा आपण आज भूमिपूजन करतोय. आणि जेव्हा SNDT university पूर्ण होईल तेव्हा 62 प्रकारचे कोर्सेस हे बल्लारशाह विधानसभेतल्या मुलींसाठी, चंद्रपूर जिल्ह्यातल्या गरीब मुलींसाठी त्यांना आकाशाने हेवा करावं इतकं उत्तम शिक्षण तिथं प्राप्त होणार आहे. ज्या SNDT युनिव्हर्सिटीला आपण देशातलं नामवंत अशी विद्यापीठ करण्याचा संकल्प केला की पोंभुर्ण्यातल्या एखाद्या जुनगाव सारख्या गावातूनही माझी एखादी बहीण गरीब कुटुंबात जन्म घेतला म्हणून शिक्षणापासून कौशल्यापासून वंचित राहता कामा नये. आणि आज बॉटनिकल गार्डन हे महाराष्ट्रातलं उत्तम बॉटनिकल गार्डन झालं आहे की ज्या ठिकाणी जेव्हा आई आपल्या मुलाला मुलीला घेऊन जाईल तेव्हा मी विश्वासाने सांगतो की आईच्या चेहऱ्यावर जगातला सर्वात जास्त आनंद तेव्हा निर्माण होतो जेव्हा ती आपल्या निरागस मुलाच्या चेहऱ्यावरचा हास्य बघतं.
देव डोलतो उंच पुकातून, देव बोलतो बालमुखातून. मला विश्वास आहे की आज माननीय मुख्यमंत्री जेव्हा 5 वाजता भूमिपूजन उद्घाटनाला येतील तेव्हा मी माझ्या मतदारसंघात दोन गोष्टी करतोय की एक, देव बोलतो बालमुखातून, त्या बालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हास्य हे त्या बॉटनिकल गार्डनमध्ये निर्माण होईल. आत्ता सध्या पुढच्या 3 महिन्यासाठी आपण बॉटनिकल गार्डनचा प्रवेश हा मोफत करतोय. आपण पहिल्या फेजचं बॉटनिकल गार्डन आज सुरू करतोय आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मला आठवतं की मी लहानपणी जेव्हा मुंबई गेलो तेव्हा नेहरू प्लॅनेटोरियम बघायला गेलो. पोंभुर्ण्यामधला एखादी आई वडील आपल्या मुलाला मुंबई नेऊ शकत नाही, पण त्यापेक्षा सुंदर अप्रतिम प्लॅनेटोरियम ज्याच्यातून आकाशाचा अभ्यास करता येईल असंही प्लॅनेटोरियम आपण त्या ठिकाणी करतोय. पुढच्या फेजमध्ये दुबईला जरी कोणी जाऊ शकला नाही तरी बिघडणार नाही, आपण दुबईसारखंच एक मिनी ग्लो गार्डन हे सुद्धा त्या बॉटनिकल गार्डनमध्ये करतोय. आज या ठिकाणी महिला शक्ती एकत्र आली. खरं तर विश्वगौरव नरेंद्र मोदी यांनी तर नाराज दिला आहे नारी शक्ती वंदन, की नारी इतना अच्छा काम करती है की नारी सब पे भारी. आणि खरं आहे, नवीन लोकसभेमध्ये 33% आरक्षण महिलांसाठी आहे. पुढच्या विधानसभेत 29च्या 33% आरक्षण महिलांसाठी आमदार आणि खासदार म्हणून देणारा एकमात्र नेता आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र दामोदर दास मोदी. काल मंत्रिमंडळात आम्ही मोठा निर्णय केला. अनेक वर्षापासून आपण समानतेची भाषणं ऐकतो, पण काल आम्ही मंत्रिमंडळात निर्णय केला, आता कोणताही दस्तावेज असू द्या, कोणत्याही घराच्या मालमत्तेचे प्रॉपर्टी कार्ड असू द्या, आता त्यामध्ये आईचं किंवा पत्नीचं नाव हे लिहावंच लागेल. आणि काल तुम्ही बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरावरच्या पाटीवर सुद्धा आता वडिलांसोबत आईचं नाव लावलं उपमुख्यमंत्री देवेंद्रजीच्या घरावर देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ही पाटी लागली आणि उपमुख्यमंत्री अजितदादाच्या घरावर सुद्धा स्त्रीचं म्हणजे आईचं किंवा पत्नीचं नाव लावणं हे आता अनिवार्य झालं आहे. यापुढे पंतप्रधान आवास योजनेचं घर असेल की शबरी आवास योजनेचं घर असेल की रमाई आवास योजनेचं घर असेल, आता या घरावर सुद्धा फक्त पुरुषांची मक्तेदारी राहणार नाही, एकाधिकार राहणार नाही. अन्यथा नवरा दारू पिऊन आला आणि बायकोनी थोडंही टोकलं तो तो नवरा पिण्याच्या नशेत सांगतो की तुला मी घराच्या बाहेर हाकलून देईल. आता तू कितीही बॉटल दारू पिऊन आला तरी तू घराच्या बाहेर हाकलू शकणार नाही, कारण घरावर आता स्त्रीचंही नाव लागणार आहे. गाडीची दोनही चाकं, रथाची दोनही चाकं समांतर धावणार आहे. आता बचत गटासाठी मुख्यमंत्र्यांनी निर्णय केला, 932 कोटी रुपये आपण देतो. खरं तर मी एक मोठा प्लॅन तयार केला, पण कदाचित 2-3 दिवसांनी आचारसंहिता लागेल. पण मी निर्णय केलाय की आपण विकासाची अनेक कामं केली. या मतदारसंघात जेवढी विकासाची कामं केली तेवढी महाराष्ट्रात सुद्धा एका विधानसभेत कुठेही झाली नाही, हा माझा दावा आहे, कारण मी 205 कामं पूर्ण केली. जर मी याच पोंभुर्ण्याच गावाची यादी वाचायला लागलो, मग पोंभुर्ण्याचं ग्रामीण रुग्णालय असेल, पोंभुर्ण्याचं रेस्ट हाऊस असेल, पोंभुर्णामध्ये आता आदिवासी मुलींचं मुलांचं हॉस्टेल असेल, भूमी अभिलेख कार्यालय असेल, इथं असणारं श्यामाप्रसाद वाचनालय असेल, इथं असणारी ITI असेल, इथं असणारं स्टेडियम असेल, बंधारे असेल, नगरपंचायत इमारत असेल, राजराजेश्वरचं मंदिर असेल, APJ Abdul Atal Bihari उद्यान असेल, कृषी कार्यालय असेल. मी यादी वाचत होतो, बंधारे 70 कोटीचा ब्रिज, 50 कोटीचा ब्रिज, 40 कोटीचा ब्रिज, पांधन रस्ते, अगरबत्ती, कार्पेट, टूथपिक, अनेक आपण कामं केली, एक लंबी यादी. पण आता विचार केला की आता महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या पोंभुर्णा तालुका हा मॉडेल व्हावा या दृष्टीनेही आपण निर्णय केला आहे. आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्ही जात पात, धर्म, रंग, वंश, वय न पाहता काम करतो.
आरोग्य शिबिर घेतले. आता नेत्र चिकित्सा I hospital on wheel याचंही मागच्या 18 तारखेला उद्घाटन केलं. आणि मग आनंद आहे की रोज आपण 30 ते 40 मोतीबिंदू ऑपरेशन करतो आणि 150 लोकांना मोफत चष्मे वाटप हा आपला एक यज्ञ सुरू झाला आहे. आज मी पुन्हा एकदा मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमात जायचं असल्याने, खरं तर अशोक नेतेजी, देवरावजी हेही माझ्यासोबत येणार आहे. खरं तर या दोघांची भाषणं करायची होती, पण मी दोघांनाही सांगितलं आत्ता थांबा, कारण आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्या भाषणाला जायचं आहे. पण मी तुम्हाला धन्यवाद देईल की इतक्या उष्णतेमध्ये सुद्धा तुम्ही बसलात. इथं अलकाताई, चित्राताई यांच्या आवाहनानुसार या ठिकाणी एकत्र आलात. मी तुम्हाला शुभकामना देतो, सदिच्छा देतो आणि विश्वास देतो की या ठिकाणी तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या या कार्यक्रमात आमच्या निमंत्रणावरून आलात. या जिल्ह्यातील, या पंचायत समितीतील महिलांचा प्रगती आणि विकासासाठी आम्ही पूर्ण शक्तीने तुमच्या पाठीशी उभे राहू, हा विश्वासही मी या निमित्ताने देतो. आपलं प्रेम, आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद, आपली सदिच्छा, आपल्या शुभकामना घेऊन मी आता पुढच्या कार्यक्रमाला जातो आहे. पण निश्चितपणे आज या ठिकाणी नगरपंचायतच्या अध्यक्षा ही महिला आहे. मला विश्वास आहे की महिलांच्या सशक्तीकरणासाठी आज चित्राताई वाघ आपल्या मनोगतातून जो संदेश देईल त्या संदेशाच्या आधारावर आपण सर्वांनी पुढे जावं ही सदिच्छा व्यक्त करत आपल्या सर्वांना शुभकामना आणि विशेष करून चित्राताई वाघ या मुंबईवरून इथं आल्या, त्यांनाही धन्यवाद की आम्ही जेव्हा जेव्हा निमंत्रण देतो आपल्या भावाच्या निमंत्रणाचा स्वीकार करत चित्राताई सुद्धा पहाटे उठून, मग विमानात भेटलं तेव्हा मी चित्राताईंना विचारलं, अरे तुम्ही एवढ्या पहाटे? ते म्हणाले हो एवढ्या पहाटे. त्या सुद्धा कष्ट करताय, मेहनत करताय. खरं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जे नेते येतात त्यांचं भविष्य चित्राताई नेहमीच उज्ज्वल होतं. श्री राजराजेश्वरच्या चरणी एवढीच प्रार्थना करेन की तुमचंही भविष्य उज्ज्वल व्हावं. तुम्ही इतरांचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून काम करताय. मग याची जाणीव आहे, मी पाहतो आहे की तुम्ही कष्ट करता, तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करता. पण मीही विश्वास देतो की भगवान राजराजेश्वर शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकाली तुमच्या ही सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. कदाचित तुमच्या इच्छा आकांक्षा नसतील, पण आमच्या इच्छा आकांक्षा या तुमच्यासाठी पूर्ण करतील, हा विश्वासही मी व्यक्त करतो. यासोबत अलकाताई त्यांच्या टीमनी, खरं तर सर्वांची नावं घेणं शक्य नाही, पण अलकाताई असेल, शेंडेताई असेल, त्यांचे जिल्ह्याचे महामंत्री असतील, महिला मोर्चाचे पदाधिकारी असतील, या सर्वांनी जी मेहनत केली त्या मेहनतीला निश्चितपणे मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना विश्वास देतो की पूर्ण शक्तीने तुम्ही पुढे जा. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या पाठीशी उभा राहील. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.